डॉक्टरचा मुलगा डॉक्टर, क्रिकेटरचा मुलगा क्रिकेटर, वकिलाचा मुलगा वकील, त्याप्रमाणे राजकीय नेत्याचा मुलगाही भावी नेताच, हे समीकरण आपण बघतच आलोय. महाराष्ट्राच्या राजकारणात असे अनेक नेते मंडळी आहेत ज्यांनी आपल्या मुलाला किंवा पुतण्याला राजकारणात आणलं आणि मोठंही केलं. काका पुतण्याची जोडी जशी महाराष्ट्राला नवी नाही, त्याप्रमाणे बाप लेकाची जोडी सुद्धा या महाराष्ट्रात अनेकदा पाहायला मिळाली आहे. राजकारण हे कधीही न थांबणारं आणि न संपणारं क्षेत्र असल्याने आपल्या वडिलांप्रमाणे आपणही राजकारण करावं अशी भावना नेत्यांच्या मुलांना वाटणं तसंच स्वाभाविक आहे. त्यातच सध्याचे महाराष्ट्राचे राजकारण हे अतिशय गुंतागुंतीचं आणि बेभरोशाचं झालंय. त्यामुळे इथल्या राजकारणात तसा चांगला स्कोप तयार झालाय. नव्या युत्या, नव्या आघाड्या निर्माण झाल्यानं राजकीय नेत्यांची मागणी चांगलीच वाढली आहे असं बोललं तर वावगं ठरणार नाही. याच राजकीय परिस्थितीचा अचूक फायदा घेण्याच्या इराद्यानं यंदाच्या विधानसभा निवडणुकीत 10 बड्या नेत्यांच्या मुलांचं पॉलिटिकल लॉन्चिंग होत आहे. हे नेते नेमके कोण आहेत याबाबत आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. यातील पहिलं नाव आहे ते म्हणजे गोकुळ झिरवळ. दिंडोरीचे आमदार आणि सध्या अजितदादा गटात असलेले नरहरी झिरवळ यांचे सुपुत्र गोकुळ झिरवळ यांनी थेट बापाशीच पंगा घेत sharad pawar गटात राहण्याचा निर्णय घेतलाय. मी sharad pawar यांच्यासोबतच आहे, माझी छाती फाडली तरी त्यात शरद पवारच दिसतील, शरद पवारांकडे बघूनच माझ्या राजकारणाची सुरुवात झाली असं म्हणत गोकुळ झिरवळ यांनी शड्डू ठोकला. जयंत पाटलांची भेट, राष्ट्रवादीच्या शिवस्वराज्य यात्रेची बॅनरबाजी यामुळे गोकुळ झिरवाळ sharad pawar गटाकडून दिंडोरी विधानसभा निवडणूक लढवतील असं बोललं जात आहे. तर दुसरीकडे गोकुळला मीच जयंत पाटलांकडे भेटण्यासाठी पाठवलं होतं, मी त्याचा बाप आहे, तो माझा बाप नाही असं म्हणत नरहरी झिरवळ यांनी संभ्रम निर्माण केलाय. त्यामुळे बाप लेकाचं नेमकं चाललंय तरी काय हे कळायला मार्ग नाहीये. परंतु मतदारसंघातील लोकांच्या मते घरातच आमदारकी राहावी यासाठी झिरवळ पिता पुत्रांची छुपी युती असू शकते असं म्हटलं तर या उमेदवारीच्या राजकारणाने का होईना गोकुळ झिरवळ हे राजकीय पटलावर दिसतील हे मात्र नक्की. यातील दुसरं नाव आहे ते म्हणजे प्रकाश सोळंके यांचे पुतणे जयसिंह सोळंके. माजलगाव मतदारसंघाचे ajit pawar गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी काही महिन्यापूर्वीच राजकारणातून निवृत्ती जाहीर करत आपले पुतणे जयसिंह सोळंके यांना राजकीय वारसदार म्हणून जाहीर केलंय. प्रकाश सोळंकेंसोबत गेल्या अनेक वर्षांपासून जयसिंह सोळंके राजकारणात सक्रिय आहेत. काकांचा हात धरून राजकारणात पाय ठेवलेल्या जयसिंह सोळंके यांनी आतापर्यंत पंचायत समिती, जिल्हा परिषदेत अनेक महत्त्वाची पदं भूषवली आहेत. जयसिंह सोळंके धारूर पंचायत समितीचे उपसभापती देखील राहिलेत. त्याचसोबत बीड जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून देखील त्यांनी चांगलंच काम पाहिले. तसंच rashtrawadi congress युवक जिल्हाध्यक्ष म्हणून जयसिंह सोळंके यांनी यापूर्वी काम पाहिलं होतं. सहकार, शेती आणि राजकारण जयसिंह सोळंके यांची जमेची बाजू आहे. आता ते प्रकाश सोळंके यांचा राजकीय वारसा चालवण्यासाठी माजलगाव मतदारसंघातून निवडणूक लढवू शकतात असं बोललं जात आहे.
यातील तिसरं नाव आहे ते म्हणजे विलास भुमरे. शिंदे गटाचे विद्यमान खासदार आणि पैठण मतदारसंघातून सलग 5 वेळा शिवसेनेचा भगवा फडकवलेल्या संदीपान भुमरे यांचे ते सुपुत्र. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत संदीपान भुमरे यांनी दणदणीत विजय मिळवत रिक्त झालेल्या पैठण विधानसभेसाठी त्यांच्या जागेवर मुलगा विलास भुमरे यांना उतरवण्याची तयारी सुरू आहे. तर पैठण मतदारसंघावर संदीपान भुमरे यांची मजबूत पकड आहे आणि त्यांना मानणारा एक मोठा वर्ग देखील आहे. त्यामुळे त्यांच्या सुपुत्राला तिकीट दिल्यास जास्तीत जास्त प्रचार करण्याची गरज सुद्धा शिंदे गटाला लागणार नाहीये. विलासबापू भुमरे यांनी जिल्हा परिषद सदस्य, त्यानंतर अर्थ आणि बांधकाम खात्याचे सभापती अशी पदं भूषवली आहेत. राजकारण हे त्यांना काही नवं नाहीये. खास करून राज्यात शिंदे सरकार आल्यापासून विलासबापू भुमरे हे मतदारसंघात जास्तच ऍक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळालंय. लोकसभा निवडणुकीतही त्यांनी पक्षाचे काम जोमानं केलं होतं. याशिवाय मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन, लाडकी बहीण योजनेचा फायदा आणि मूळ कार्यकर्त्यांचे भक्कम जाळे यामुळे विलासबापू भुमरे यांची राजकारणात एंट्री दणक्यात होईल असं बोललं जात आहे. यातील चौथं नाव आहे ते म्हणजे भाजप आमदार बबनराव लोणीकर यांचे चिरंजीव राहुल लोणीकर यांचं. बबनराव लोणीकर हे जालना जिल्ह्यातील परतूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्याऐवजी त्यांचे सुपुत्र राहुल लोणीकर यांना पक्षाकडून संधी मिळू शकते. परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये पूर्णपणे लक्ष केंद्रित करण्यासाठी वेळ हवाय असं कारण देत भाजपा युवा मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा राहुल यांनी मागील महिन्यातच दिलाय आणि तेव्हापासूनच त्यांच्या उमेदवारीबाबत चर्चा सुरू आहे. वडिलांच्या रूपाने घरातच राजकीय गुरु असल्याने राहुल यांच्यासाठी राजकारण तसं नवीन नाहीये. 2004 मध्ये पंचायत समिती सदस्य, 2006 मध्ये परतूर पंचायत समितीच्या सभापतीपदी आणि 2008 मध्ये याच संस्थेच्या उपसभापदपदी ते निवडून आलेत. 2012 आणि 2017 मध्ये जालना जिल्हा परिषद सदस्यपदी ते निवडून आल्यानं राहुल लोणीकर यांची जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षपदी देखील निवड झाली होती. राहुल लोणीकर यांनी जनतेच्या न्यायासाठी अनेकदा आंदोलनं केली आहेत, त्यामुळे मतदारसंघात त्यांची एक वेगळीच क्रेज आहे. यातील पाचवं नाव आहे ते धर्मराव अत्राम यांची कन्या भाग्यश्री अत्राम यांचं. एकीकडे अहेरी मतदारसंघाचे ajit pawar गटाचे आमदार धर्मराव बाबा अत्राम यांनी साहेबांना धोका देऊन दादांसोबत राहण्याचा निर्णय घेतल्यानंतर चतुर sharad pawar यांनी त्यांच्याच मुलीला फोडण्यात यश मिळवलं आणि घरातच धर्मराव बाबा अत्राम यांना आव्हान दिलंय. माझ्या लेकीने असा निर्णय घेतल्यास तिला आणि तिच्या सासरच्या मंडळींना नदीत फेकून देऊ असा इशारा धर्मराव बाबा अत्राम यांनी दिल्यानंतरही भाग्यश्री अत्राम यांनी वडिलांना न जुमानता पवारांच्या पक्षात जाहीर प्रवेश केलाय. एवढंच नव्हे तर माझ्या कार्यकर्त्यांना कोणी हात लावल्यास तो हात छाटून टाकेन असा धमकी वजा इशाराही भाग्यश्री यांनी आपल्या वडिलांना दिलाय. त्यामुळे अहेरी मतदारसंघातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय.
भाग्यश्री आत्राम यांच्याबद्दल सांगायचं झाल्यास पुण्यातील भारती विद्यापीठातून BSc पदवीचं शिक्षण घेतलेल्या भाग्यश्री आत्राम यांनी 2013 मध्ये जिल्हा परिषद अध्यक्षपद भूषवलं होतं. तर आता थेट वडिलांच्या आमदारकीलाच त्या आव्हान देत आहेत. अहेरी मतदारसंघात गोंड आणि माडिया आदिवासी मतदार असून अनुसूचित जमातीसाठी हा मतदारसंघ राखीव आहे. अनेक दशकापासून आत्राम राजघराण्याचं वर्चस्व अहेरी विधानसभा मतदारसंघावर राहिलं असून यंदा मात्र Rashtrawadi फुटीमुळे धर्मराव आत्राम आणि भाग्यश्री आत्राम यांच्यात संघर्ष पेटल्याचं चित्र दिसून येत आहे. सहावं नाव आहे ते अनिल देशमुख यांचे सुपुत्र सलील देशमुख यांचं. अनिल देशमुख हे काटोल मतदारसंघाचे विद्यमान आमदार असून ते sharad pawar गटात आहेत. त्यांचे सुपुत्र सलील देशमुख हे शेजारीच असलेल्या वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील असं बोललं जातंय. सलील देशमुख यांनी काही दिवसांपूर्वी sharad pawar आणि सुप्रिया सुळे यांची भेटही घेतली होती. तेव्हापासूनच ते विधानसभा लढवतील असं बोललं जातंय. अनिल देशमुख तुरुंगात असताना सलील देशमुख यांनी थेट मैदानावर उतरत कार्यकर्त्यांना धीर आणि बळ दिलं होतं. सलील देशमुख यांच्या आतापर्यंतच्या राजकीय अनुभवाबद्दल सांगायचं झाल्यास मागील 1.5 दशकापासून ते राजकारणात चांगले सक्रिय आहेत. नागपूर जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेत प्रवेश केला. Rashtrawadi युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष पद सुद्धा सलील देशमुख यांनी भूषवलं आहे. आता थेट विधानसभेच्या रिंगणात उतरून सलील देशमुख हे अजितदादा समर्थक असलेल्या देवेंद्र भुयार यांच्या विरोधात शड्डू ठोकतील असं म्हटलं जात आहे. सातवं नाव आहे ते म्हणजे अशोक चव्हाण यांची कन्या श्रीजया चव्हाण यांचं. अशोक चव्हाण काँग्रेसमधून भाजपात आले आणि राज्यसभेवर खासदार झाले. आता आपल्या भोकर या पारंपरिक मतदारसंघातून मुलीला आमदार करण्याचा चव्हाणांचा प्रयत्न आहे. खरं तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून congress पक्षाचे अशोक चव्हाण हे 1,40,559 मते मिळवून विजयी झाले. त्यांनी भाजपचे उमेदवार श्रीनिवास उर्फ बापूसाहेब देशमुख गोरठेकर यांचा पराभव केला होता. आता त्यांच्या जागेवर श्रीजया चव्हाण यांचं तिकीट भाजपकडून नक्की मानलं जात आहे. काही दिवसांपूर्वी मंत्री गिरीश महाजन यांनी तसे संकेतही दिलेत. श्रीजया चव्हाण यांचं शिक्षण LLB LLM असून राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेदरम्यान त्या सर्वात आधी चर्चेत आल्या. अशोक चव्हाण यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी राजकारणात सहभाग घेतलाय. मागील 2 वर्षापासून त्या स्थानिक राजकारणात चांगल्याच सक्रिय झाल्यात. आठवं नाव आहे ते म्हणजे congress नेते नितीन राऊत यांचे सुपुत्र कुणाल राऊत यांचं. महाराष्ट्र युवक काँग्रेसचे अध्यक्ष असलेले कुणाल राऊत हे चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. चंद्रपूर विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, त्यामुळे congress येथे सामाजिक आणि आर्थिक दृष्ट्या तगडा उमेदवार उतरवण्याच्या तयारीत आहे. अशा वेळी युवक काँग्रेसचे अध्यक्ष असलेल्या कुणाल राऊत यांची उमेदवारी उजवी ठरते. युवक congress अध्यक्ष या नात्याने कुणाल राऊत यांनी चंद्रपूर युवक congress अध्यक्ष या नात्याने कुणाल राऊत यांनी चंद्रपूर जिल्ह्याचा दौरा सुद्धा केला होता. तसेच ते या जिल्ह्यातील युवक congress पदाधिकाऱ्यांसोबत सातत्याने संपर्कात देखील आहेत. चंद्रपूर हा तसा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, परंतु मधल्या काळात भाजपने या गडाला सुरुंग लावण्याचं काम केलं. आता पुन्हा एकदा हा गड आपल्या ताब्यात आणण्याचं काम हे कुणाल राऊत यांना करावं लागेल. नुकत्याच पार पडलेल्या चंद्रपूर लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला मोठी आघाडी मिळाली असल्यानं आता आमदारकीची लढाई सुद्धा सोपी मानली जाते. यातील नववे नाव आहे ते म्हणजे बबनराव शिंदे यांचे चिरंजीव रणजित सिंह शिंदे. बबनदादा शिंदे म्हणजे खरं तर माढ्याचे किंग. तब्बल 6 वेळा माढा मतदारसंघातून विजय मिळवून बबनदादा शिंदे यांनी नवा रेकॉर्ड केलाय. मात्र याच बबन शिंदे यांनी यंदाच्या विधानसभा निवडणुकीतून माघार घेत आपला मुलगा रणजित सिंह शिंदे याच्यासाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. रणजित सिंह शिंदे हे सोलापूर जिल्हा दूध उत्पादक सहकारी संघाचे अध्यक्ष आहेत. मतदारसंघातील बबनदादा शिंदे यांचं वलय साखर कारखाने, बँका, बाजार समित्या, जिल्हा दूध संघ यावर असलेलं वर्चस्व हेच सिद्ध करतं की माढा म्हणजेच बबनदादा शिंदे. त्यामुळे त्यांचे सुपुत्र रणजित सिंह शिंदे यांच्यासाठी माढ्याची लढाई सोपी मानली जाते. मात्र नुकत्याच पार पडलेल्या माढा लोकसभा निवडणुकीत एकट्या बबनदादा शिंदे यांच्या मतदारसंघातून tutari ला तब्बल 52,000 मताधिक्य मिळालं होतं. ही बाब अर्थात रणजितसिंह शिंदे यांच्यासाठी धोक्याची घंटा मानली जाते. बदललेले वारे बघून शिंदे पिता पुत्रांनी पुण्यात sharad pawar आंची भेटही घेतली होती. त्यामुळे रणजितसिंह शिंदे हे आगामी विधानसभा घड्याळावर लढवणार की tutari वर हे अजून तरी गुलदस्त्यात आहे. यातील शेवटचं नाव आहे ते म्हणजे सुनील केदार यांची कन्या पौर्णिमा केदार यांचं. 1995 ते 2019 या दरम्यान सावनेर मतदारसंघातून तब्बल 5 वेळा आमदार राहिलेले congress नेते सुनील केदार यंदा मात्र विधानसभा निवडणूक लढवू शकत नाहीयेत. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या रोखे घोटाळा प्रकरणात न्यायालयाने केदार यांना दोषी ठरवत त्यांचे विधानसभा सदस्यत्व रद्द केलंय. एवढंच नव्हे तर 6 वर्षांसाठी त्यांना निवडणूक लढवण्यास बंदी घालण्यात आली आहे. अशा वेळी त्यांचा राजकीय वारसदार म्हणून कन्या पौर्णिमा केदार यांचं नाव मोठं चर्चेत आलंय. पौर्णिमा केदार या सुद्धा मतदारसंघात चांगल्या सक्रिय झाल्यात. मतदारसंघातील सुनील केदार यांची कामं, काँग्रेसचे पारंपरिक मतं आणि भाजप विरोधी वातावरण पौर्णिमा केदार यांच्या पत्त्यावर पडू शकतं. तुम्हाला काय वाटतं, या 10 पैकी कोणकोणते राजकीय वारसदार आपल्या वडिलांचा वारसा सक्षमपणे पुढे चालवतील? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.